भारतामध्ये सुमारे दरवर्षी अडीच लाख लोकांना गर्भधारणेमध्ये त्रास होतो, म्हणजे पंधरामधल्या एक कपलला इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व आहे. पण त्याच्यामधले फक्त वन पर्सेंट लोकांनाच I V एफची गरज पडते. तर हे I V F काय आहे आणि I V एफची गरज कोणाला आहे? नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून. आज आपण फारच चर्चेतला विषय घेणार आहोत आणि जो खूपच कन्फ्युजिंग आहे, तो म्हणजे I V F. I V F म्हणजे In Vitro Fertilization, ज्याला सामान्य भाषेत टेस्ट ट्यूब बेबी असे म्हणतात. पण बाळ टेस्ट ट्यूबमध्ये तयार होत नाही. ही एक कंट्रोल्ड मेडिकल प्रोसेस आहे, ज्यामध्ये कपल्सचे एग्स आणि शुक्राणू हे शरीराबाहेर लॅबमध्ये कंबाईन केले जातात आणि एम्ब्रिओज तयार केले जातात, जे युट्रसमध्ये ट्रान्सफर केले जातात आणि प्रेग्नन्सी राहते. चला तर समजून घेऊया I V एफला स्टेप बाय स्टेप. तर I V एफची पहिली स्टेप म्हणजे ओव्हेरियन स्टिम्युलेशन. पिरियडच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी डॉक्टर तुमची सोनोग्राफी करणार, तुमच्या अंड्यांची संख्या ज्याच्यामध्ये बघितल्या जाणार आणि तुमच्या वेटनुसार, तुमच्या अंड्यांच्या संख्यानुसार तुम्हाला इंजेक्शन्स सुरू केले जाणार. तर नॉर्मल सायकलमध्ये जेव्हा नॉर्मल मासिक पाळी होते आणि नॅचरल सायकलमध्ये युज्युअली एक किंवा दोन एग मोठे होतात. पण I V एफमध्ये आपल्याला जेवढे एग्स अवेलेबल आहे तेवढे मॅक्सिमम एग्सला ग्रो करायचं आहे, म्हणून तुम्हाला रोज इंजेक्शन दिलं जातं. हे इंजेक्शन साधारणतः आठ ते दहा दिवस दिलं जातं. दुसरी स्टेप म्हणजे ऊसाईट रिट्रीव्हल. जेव्हा एग्ज मॅच्युअर होऊन जातात, साधारणतः सिक्स्टीन सेवन्टीन एटीन एम एमच्या वर, तेव्हा एग्स रिट्रीव्ह केल्या जातात, म्हणजे एग्स काढल्या जातात. ही प्रोसिजर ऑपरेशन थिएटरमध्ये सुंगणी देऊन, ॲनस्थेशिया देऊन केल्या जाते आणि ही फारच पंधरा ते वीस मिनिटाची छोटी प्रोसिजर आहे आणि ॲनस्थेशिया दिल्यामुळे पेनलेस आहे. तिसरी स्टेप म्हणजे फर्टिलायझेशन इन लॅब. ज्या दिवशी ऊसाईट रिट्रीव्हल होतं त्या दिवशी हजबंडला स्पर्मचं सॅम्पल द्यायला सांगतात आणि लॅबमध्ये एग आणि स्पर्म यांना फर्टिलाइज केलं जातं आणि एम्ब्रिओज फॉर्म केले जातात. चौथी स्टेप म्हणजे एम्ब्रिओ कल्चर. एम्ब्रिओजला तीन ते चार दिवस कल्चर केलं जातं, त्यांची ग्रोथ केला जाते आणि जे चांगले एम्ब्रिओज आहेत त्यांना फ्रीज केलं जातं. पाचवी स्टेप म्हणजे embryo transfer. त्यामध्ये तुम्हाला इंजेक्शन घेण्याची आधीसारखी काही गरज नाही. फक्त तुमची जी गर्भाशयाची लायनिंग आहे, म्हणजे एंडोमेट्रियम आहे, त्याची थिकनेस वाढवण्यासाठी तुम्हाला टॅबलेट्स आणि फार तर मिनिमल इंजेक्शन दिल्या जातात आणि जेव्हा ती lining more than seven to nine M M होते तेव्हा embryo transfer केला जातं. embryo transfer ही विदाऊट ॲनस्थेशिया फारच इझी आणि पेनलेस प्रोसिजर आहे. आणि लास्ट स्टेप म्हणजे प्रेग्नन्सी टेस्ट. embryo transfer केल्याच्या पंधरा दिवसानंतर प्रेग्नन्सी कन्फर्म केली जाते. I V F बाबत काही इम्पॉर्टंट क्लॅरिफिकेशन्स.
egg retrieval झाल्यानंतर आपल्याकडे जेवढे एग्ज मिळाले आपल्याला, म्हणजे जेवढे ऊसाईट रिट्रीव्ह झाले, ते सगळेच स्पर्मनी इंजेक्ट करून फर्टिलाइज केल्या जातात आणि एम्ब्रियोज तयार होतात. तर आपल्याकडे जेवढे एग्ज झाले त्याचे seventy to eighty percent embryos बनतात. म्हणजे आपल्याकडे दोनपेक्षा जास्ती युजुअली एम्ब्रियोज असतात, जर एगची संख्या चांगली रिट्रीव्ह झालेली आहे तर. आणि जेव्हा आपण embryo transfer करतो तेव्हा आपण एक किंवा दोनच embryo transfer करतो. म्हणजे जर तुमची पहिली ट्रान्सफर सायकल फेल झाली तरी तुम्हाला परत एग रिट्रीव्ह करण्याची गरज नाही आहे. जे एम्ब्रियोज गोठवून ठेवलेले आहे त्याच्यामधले बेस्ट एक किंवा दोन एम्ब्रियो चूज करून आपण फक्त embryo transfer करणार, परत इंजेक्शन घेऊन परत ती सगळी प्रोसेस करण्याची गरज नाही. तर I V F हे कोणासाठी आहे? ज्यांचे ट्यूब्स ब्लॉक आहेत आणि सर्जरीनी पण ट्यूब्स ओपन होऊ शकत नाही किंवा सिव्हिअर एंडोमेट्रिओसिस आहे ज्याच्यामुळे ट्यूब्स आणि ओव्हरी खूप जास्ती अफेक्ट झालेले आहे, ट्यूब्स ब्लॉक झालेले आहेत किंवा ज्या कपल्समध्ये हजबंडचे स्पर्म काउंट फारच कमी आहे, मोटिलिटी फारच कमी आहे, नॉर्मल फॉर्म फारच कमी आहे आणि repeated I U I failure आहे किंवा स्पर्म काउंट झिरो आहे, अझोस्पर्मिया आहे आणि डोनर I U I करूनही सक्सेस मिळालेला नाही आहे किंवा असे कपल्स ज्यांच्यामध्ये सगळं काही नॉर्मल आहे आणि त्यांनी मल्टिपल ओव्ह्युलेशन इंडक्शन आणि I U आयचे सायकल्स ट्राय करूनही सक्सेस मिळालेला नाही आहे किंवा असे पेशंट्स ज्यांना किमोथेरपी, रेडिओथेरपीची गरज आहे आणि त्यांनी आपले एग्स रिट्रीव्ह करून ठेवलेले आहे, फ्रीज करून ठेवलेले आहे किंवा स्पर्म फ्रीज करून ठेवलेले आहे किंवा अशा वुमेन्स ज्या मोर दॅन थर्टी फाईव्ह आहे, ज्यांना करिअर ओरिएंटेशनमुळे त्यांनी आपले एग्स फ्रीज करून ठेवलेले आहेत, अशा कपलसाठी I V F आहे. I V एफचा सक्सेस रेट हा क्वालिटी ऑफ ऊसाईट, एग आणि पर्सन याच्यावर, एजवर डिपेंड करतो. युजली त्याचा success rate fifty to sixty percent आहे आणि ॲडव्हान्स टेक्निकनी त्याचा सक्सेस रेट इवन सेवन्टी पर्सेंटपर्यंत गेलेला आहे. I V F बाबत काही मिथ आहे. I V F म्हणजे अननॅचरल प्रेग्नन्सी, पण नाही. जेव्हा embryo transfer केला जातो, embryo transfer झाल्यानंतर तो नॅचरल प्रेग्नन्सी सारखीच I V F pregnancy असते. फक्त त्याला खूप केअरफुली आणि फ्रिक्वेंट मॉनिटरिंग लागते. I V F हे मॅजिक नाही, हे सायन्स आहे आणि याच्या सहाय्याने अनेक कपल्सला पॅरेंटहूड अनुभवू शकले आहे. होप सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी I opener राहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.